नमस्कार मैत्रिणींनो, भावा बहिणींनो. तर माझे केस आहे ना खूप गळत आहे आणि इथं थोडेसे गेले पण आहे, म्हणजे जात आहे आणि गळती अजिबात थांबत नाही आणि पातळ पण खूप झाले. खूप माझे केस खूप दाट होते आणि खूप मोठे होते आणि भरपूर प्रकारचे मी तेल वापरले पण काही फरक पडत नाही. म्हणून मी हे आदिवासी निलांबरी हर्बल ऑइल मागितलं आहे. तर हे 1500 रुपयाचं आहे अर्धा लिटर. तर हे 7 ऑगस्टला आलं आहे, पण माझ्या मागे काम होतं, कामानिमित्तानं मी काय ते व्हिडिओ पण शूट केला नाही आणि वापरलं पण नाही. तर आज 21 तारीख आहे, आजपासून मी हे केसांना लावणार आहे. तर हे मी तुम्हाला खोलून दाखवते. तर बघा, हे आदिवासी हक्की पिकी निलांबरी हर्बल हेअर ऑइल हे असं नाव आहे. याच्यावरती नंबर आहे आणि यांचा ॲड्रेस पण आहे. तर हे ओरिजिनल तेल आहे, हे काही डुप्लिकेट नाही आहे. पण आता याने काय फरक पडतो हे बघू आपण. हे निलांबरीचं आहे, तर हे मी तुम्हाला लावून पण दाखवणार आहे. आपण बघू कसं वास येतो त्याचा, कसं आहे. याचा वास आहे ना, जडीबुटी असतं ना, म्हणजे जंगलामध्ये वनस्पत्या, त्याच्यासारखाच वास येतो, वेगळा वास नाही, वास म्हणजे जडीबुट्यासारखाच आहे. तर मी तुम्हाला हे लावून दाखवते. संध्याकाळी जर लावलं ना आपण, तर म्हणजे त्यांनी सांगितलेलं आहे. मी व्हॉट्सअपवरती त्यांना हे ऑर्डर केली होती आणि व्हॉट्सअपवरती मेसेज पण केला होता आणि व्हॉट्सअपवरती ॲड्रेस पण पाठवला होता त्यांना. पण हे तेल यायला आहे ना 1 महिना लागला आहे, कारण मी ॲड्रेस त्यांना भरपूर वेळेस पाठवला, कारण माझ्या मोबाईलमधून ना तर कट होऊन जायचा ॲड्रेस. नंतर मला ना 1 महिन्याने हे तेल मिळालं आहे. तर हे तेल मी तुम्हाला लावून दाखवते. दाखव ना, हे बघा असा कलर आहे तेलाचा. आणि हे ना मुळांना लावायचं तेल, मुळांना, केसांच्या वरती नाही लावायचं.
आणि माझे केस पण आहे ना थोडेसे पांढरे पण होते. तर बघा मी लावलं आहे तेल. आता आहे ना मी त्यांनी काय सांगितलेलं आहे की 3-4 दिवसामध्ये ना केस गळायचे पूर्ण थांबून जाते. तर मी आता 4 दिवसानं हा व्हिडिओ डबल टाकल, 4 किंवा 5 दिवसांनी. त्याच्यानंतर परत तुम्हाला मी सांगेल की केस गळायचे थांबले का नाही. तर तुम्ही पण हे तेल नक्की यूज करा. मला जर फरक पडला तर तुम्ही पण लावा. बाय.